कारागृहात वाल्मीक कराडला व्हीआयपी ट्रीटमेंट, लेटर बॉम्बने उडवली खळबळ. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मीक कराड याला बीडच्या कारागृहात व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जात असल्याचा खळबळजनक खुलासा एका निनावी पत्राने केला आहे. या पत्रामध्ये तारीख, वेळ, वार यानुसार वाल्मिकला कोणकोणत्या कर्मचाऱ्यांनी कोणकोणती ट्रीटमेंट दिली आहे याचे सर्व तपशील दिल्यामुळे खळबळ उडाली आहे. यानंतर आता संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी या पत्राच्या अनुषंगाने माहितीच्या अधिकाराखाली बीडच्या कारागृहातील सीसीटीव्ही फुटेज मागणार असल्याचे म्हटले आहे. या निनोत्तरामध्ये वापरण्यात आलेली भाषा ही तुरुंगातील कर्मचारी ज्या पद्धतीने बोलतात, काही शब्दांचा वापर करतात, तशाच प्रकारचा वापर या पत्रामध्ये केला आहे. या पत्रामध्ये म्हटले आहे की बंदी वाल्मीक कराड व बंदी विष्णू चाटे यास कारागृह सुरक्षा कारणास्तव बीड येथे न ठेवता त्यास औरंगाबाद मध्यवर्ती कारागृह येथे कारागृह उपनिरीक्षक डीआयजी यांच्याकडे वर्ग करण्याचे आदेश असताना कारागृहातील कर्मचाऱ्यांनी संगनमत करून अधिकारी यांना हाताशी धरून वरील दोन बंदी यांना वर्ग करण्याचे आदेश असताना त्यांनी फक्त एक बंदी विष्णू चाटे यास लातूर येथे वर्ग करण्यात आले, परंतु बंदी वाल्मिक परंतु बंदी वाल्मीक कराडला बीड येथे ठेवण्यात आले. बीड जिल्हा कारागृहात मकोका अंतर्गत व तीनशे दोन कलमांतर्गत दाखल करण्यात आलेले बंदी यास ठेवण्याची अशी विशेष तरतूद नाही. सदर बंदी कारागृह नियमानुसार त्याला इतर कारागृहामध्ये म्हणजे औरंगाबाद किंवा नाशिक येथे वर्ग करणे आवश्यक असताना या प्रकरणातील आरोपी बीड येथे ठेवण्यात आले. बीडमध्ये अंडाशील किंवा विशेष वेगळी व्यवस्था नसल्यामुळे येथे आरोपी ठेवणे कारागृहाच्या नियमास धरून नाही. बंदी वाल्मीक कराड यास कारागृहात दाखल केल्यानंतर त्यास मोबाईल फोन सुविधा देण्यात येते. यासाठी काही कर्मचारी प्रयत्न करतात असा आरोपही या पत्रात करण्यात आलेला आहे. या पत्रात पुढे म्हटण्यात आले आहे की बंदी वाल्मीक कराड व बंदी जयराम चाटे हा कारागृहातील नियमानुसार बऱ्याच मध्ये ठेवले जात नाहीत. त्यांना नियमानुसार वेळेत बंद न करता एक तास, दोन तास अशा वेगवेगळ्या प्रकारचा वेळ वकिलांना भेटण्याच्या नावाखाली देण्यात येतो. कारागृहातील कपडा गोदाममधील बसवण्यात आलेली सीसीटीव्ही बंद करण्यात आलेली आहेत. या गोदामामधून शिलाई कामाचे निमित्त करून काही कर्मचारी करार आणि इतर कराड आणि इतर आरोपींचे निरोप देण्याचे काम करत असल्याचा खळबळजनक दावाही या पत्रात करण्यात आलेला आहे. दिनांक अठरा फेब्रुवारीला दुपारी मुलाखतीच्या बहाण्याने आरोपी वाल्मीक कराड यास ऑफिसमध्ये बोलावून स्पेशल चहा व जेवण दिल्याचा आरोप या पत्रात करण्यात आलेला असून हे नियमबाह्य असल्याचेही या पत्रात म्हटलेले आहे.
दिनांक बावीस जानेवारीला आरोपी वाल्मिकी कराडसह पोलीस ताबा पोलीस ताब्यातून परत घेतल्यानंतर दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी कारागृहाच्या मेन गेटमध्ये त्याला आणल्यानंतर त्याची अंगझडती न घेता त्याच्याजवळ असलेल्या सर्व साहित्यासह त्याला कारागृहामध्ये जाऊ देण्यात आल्याचा खळबळजनक आरोपही या पत्रात करण्यात आलेला आहे. याच पत्रामध्ये आरोपी वाल्मिक कराडसह याच्यासोबत त्याच्या मर्जीत असलेले कर्मचारी यांचीच ड्युटी वारंवार लावण्यात येणार असल्याचे म्हटले आहे. आरोपी वाल्मिक कराड याच्या नातेवाईकांना व सुदर्शन घुले याच्या नातेवाईकांना बीडच्या कारागृहातून संपर्क साधण्यासाठी मोबाईल देण्यात येत असल्याचा दावाही या पत्रामध्ये करण्यात आलेला आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या पत्रामध्ये शेवटी या सर्व आरोपांचे आणि प्रकरणाचे पुरावे हवे असतील तर ते कारागृहातील सीसीटीव्ही मध्ये मिळतील असेही म्हटले आहे. या पत्रामुळे या प्रकरणात मोठी खळबळ उडाली असून आता धनंजय देशमुख हे सीसीटीव्ही माहिती अधिकाऱ्यांमध्ये मागून घेणार असल्यामुळे खरे काय खोटे काय याचा उलगडा लवकरच होण्याची शक्यता आहे. या पत्रांचा किंवा या पत्रातील मजकुराची लोकाशा टीव्ही पुष्टी करत नाही. हे केवळ निनावी पत्र आहे. यामुळे या पत्रात मांडलेले मुद्दे खरे की खोटे याची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Lokasha TV news channel.